Ratnagiri आणि जगभरातील बातम्यांचे सुपरफास्ट अपडेट मिळवण्यासाठी रत्नागिरी खबरदारच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना आजच लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो करा.
नमस्कार, रत्नागिरी खबरदारच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मी Hemant Vanju. आपल्याला असं ऐकिवात आहे की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्रीचा हात असतो. आज आपण अशा व्यक्तीशी संवाद साधणार आहोत की त्या महिलेच्या पाठी तिच्या पतींचा हात आहे. आज राजकारणात आलेली आणि प्रभाग क्रमांक 5मधून मोठं नाव चर्चेत आहे ते म्हणजे पूजा पवार. आपण त्यांच्याशीच आणि दीपक पवार यांच्याशी संवाद साधणार आहोत. नमस्कार पूजाताई, संपूर्ण प्रभागामध्ये तुमच्या नावाची खूप चर्चा आहे. पूजा वहिनी म्हणून तुम्हाला ओळखलं जातं. अनेक सामाजिक कार्य यापूर्वी देखील तुम्ही केलेली आहेत. हा सामाजिक कार्याचा वसा घेऊन आज तुम्ही राजकारणात उतरलेत. खरं म्हणजे एक गृहिणी होतात आणि तिथून राजकारणात उतरेपर्यंत तुमचा प्रवास कसा होता, काय व्हिजन होतं तुमचा, उद्देश काय होता राजकारणामध्ये येण्याचा?
गेली 4 वर्ष मी प्रभागातून काम करते. मी एकतर सर्वसाधारण महिला आहे घरातली, म्हणजे घरातच मला बाहेरचं जगाची काही हेच नव्हती. पण 4 वर्षापूर्वी मला असं वाटलं की आपण सगळ्या ह्याच्यातून, म्हणजे मुलांच्या शिक्षणातून, घराच्या ह्याच्यातून आपण बाहेर पडलो आहे, तर आपण काहीतरी करायला पाहिजे समाजासाठी. मला पहिल्यापासूनच आवड होती आणि तशी मी करत होती. पण आता म्हटलं आता थोडं आपण आपल्यासाठी, समाजासाठी काहीतरी करायची वेळ आलेली आहे. म्हणून मी गेल्या 4 वर्षापासून या प्रभागामध्ये, शहरामध्ये, पूर्ण शहरामध्ये पण मी काम करत होती. आणि माझ्या असं लक्षात आलं की आपल्या प्रभागामध्ये पाण्याची खूप अडचण त्यावेळेला निर्माण झाली होती. तर आपण साहेबांचा पाठपुरावा करून आपण प्रभागामध्ये सोसायट्यांसाठी बोरवेल सोसायटीसाठी आपण दिल्या. पाण्याचा जो मोठा प्रश्न होता तो आपण सोडवलेला आहे.
खूप चांगलं काम करताय तुम्ही. आम्ही सोशल मीडियाद्वारे तुमचं नाव खूप ऐकलेलं आहे. अनेकांच्या प्रतिक्रिया देखील सोशल मीडियावर व्यक्त होत आहेत. सामाजिक कार्यामध्ये नेहमीच तुम्ही अग्रेसर असता हे बरोबर आहे, पण त्याबरोबर आता ही निवडणूक आहे नगरसेवक पदाची, त्याच्यामुळे प्रभागाचा अभ्यास असणं हे तितकंच तुम्हाला गरजेचं आहे. एक सामाजिक समस्या ज्या प्रभागामध्ये असतात लोकांना भासणाऱ्या, ते म्हणजे सगळ्यात इथे साळवी स्टॉप परिसरात म्हटलं तर डम्पिंग ग्राउंडचा प्रश्न असेल किंवा इतर समस्या असतील, तर त्याच्याबाबत तुमचा अभ्यास नेमका काय आहे, काय जाणवलं तुम्हाला आता फिरताना देखील प्रचारामध्ये की लोकांच्या नेमक्या समस्या या प्रभागातील काय आहेत?
डम्पिंग ग्राउंडचा मोठा प्रश्न आहे, तो आम्ही सामंत साहेबांच्या नगरपालिकेच्या मार्फत आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करूच. त्याशिवाय इथे भरपूर आरक्षित जागा होत्या, तर तिथे आम्ही गार्डन विकसित करण्याचा प्रयत्न करतो आहे. स्मार्ट सिटी आता आपल्या रत्नागिरीत होतेच आहे, तर सामंत साहेबांच्या माध्यमातून 24 लाखाचा निधी आपण इकडे आणलेला आहे आणि गार्डनचे काम चालू होतील आता.
मागील अनेक महिन्यांपासून, वर्षांपासून पूजाताई या इथे काम करतायत आणि त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे त्यांचे पती दीपक पवार देखील आपल्यासोबत आहेत. दीपकजी, आम्हाला आठवतंय की तुम्ही सगळी तयारी इलेक्शनची केलेली होती आणि अचानक तुम्हाला असं आढळलं की निवडणुकीच्या यादीमध्ये, मतदार यादीमध्येच तुमचं नाव नव्हतं. केवढा मोठा धक्का होता तुमच्यासाठी?
खूप मोठा आघात होता आमच्या कुटुंबावर. मी तर आउट ऑफ ratnagiri होतो की आरक्षण आमची व्यवस्थित पडली म्हणून मी देवदर्शनासाठी गेलो होतो. आणि ज्यावेळी मला समजलं की प्रारूप यादी प्रसिद्ध झाली, मी पूजाला फोन केला, म्हटलं प्रारूप यादी नगरपालिकेतून आणून आधी आपली नावं चेक करा. म्हणजे काय असेल माहिती नाही मला, ते देवाने संकेत दिले असतील, पण हिने चेक केलं तर मला फोन केले की कुठेच नावं नाहीत, म्हणून नगरपालिकेशी संपर्क केला. त्यावेळी नगरपालिकेच्या सर्व लोकांनी आपल्याला खूप सहकार्य केलं. आमचा मित्र निमेश नायर असेल, बिपिनदादा असेल, आणि ह्या लोकांनी सहकार्य करून ती नावं चेक केली तर नावच नव्हती. म्हणजे आणि आम्ही एकदम खूप डिस्टर्ब झालो की पूजा तर खूप रडायला लागली, कारण तिने तर खूप मेहनत केली होती. मी पण खूप डिस्टर्ब झालो. मी माझी सर्व ट्रिप, माझ्याबरोबर मित्र होते, ती सर्व ट्रिप टाकून मी एकटा निघून आलो. ते पण निघत होते, पण म्हटलं तुम्ही थांबा, मी एकटा ट्रेनने निघून आलो. आणि येऊन मग आपण संघर्ष केला, संघर्षातून आपल्याला यश मिळालं. त्यामध्ये साहेबांचा मोठा वाटा आहे, निमेश आहे, बिपिन आहे आणि आपले सर्व मित्रपरिवार आहे, यांच्यामुळे ते शक्य झालं.
मोठी न्यायिक लढाई यांनी लढली आणि अखेर यांचं मतदार यादीमध्ये नाव आलं. खरोखरच आनंदाचा क्षण होता तुमच्यासाठी. तुम्ही तर असं सांगितलं होतं की पत्नी माझी नाव गायब झाल्यापासून तिच्या चेहऱ्यावर स्मित देखील नव्हतं आणि फक्त अश्रू वाहत होते. खरोखरच एक भावनिक प्रश्न होता या कुटुंबासाठी, कारण मागील 6 वर्षापासून, 4 वर्षापासून हे प्रचंड मेहनत या प्रभागामध्ये करतात. तुम्ही आज प्रभागातील प्रत्येक नागरिकाशी भेटताय, काय एकंदर त्या नागरिकांच्या प्रतिक्रिया आहेत, रिस्पॉन्स कसा मिळतो तुम्हाला प्रभागामधून?
नागरिकांची प्रचंड मागणी होती की सौरभदादा आणि पूजाताई यांनी हेच आमच्या मनातले नगरसेवक आहेत आणि देवाच्या पण मनात तेच होतं, म्हणून दोघांची पण तिकीटं कन्फर्म झाली, आरक्षणं तशी पडली आणि लोकं आता खूप उत्स्फूर्त प्रतिसाद देत आहेत आम्हाला. ते तर असं बोलत आहेत की तुम्ही कशाला आमच्याकडे येता, ही आपली घरातली मतं आहेत, तुम्ही दुसरीकडे लक्ष द्या आणि आम्हाला विश्वास आहे की तुम्ही आमच्या सर्व समस्या सोडवणार. तुम्ही कुठलंही पद नसताना दोघांनी एवढं चांगलं काम केलं आहे आजपर्यंत, तर ह्याच्यापुढे तुमच्याकडे पद आल्यावर तुम्ही किती चांगलं काम करणार हा आमचा तुमच्यावर असणारा विश्वास आहे.
लोक विश्वास करतायत या दाम्पत्याच्या बाजूने की हे चांगलं काम या प्रभागामध्ये करू शकतील. पूजाताई, आजपर्यंत तुम्ही अनेक कामं केलीत. हा तसा बघितला तर सुशिक्षित लोकांचा वॉर्ड आहे, अनेक सुशिक्षित आणि नोकरदार वर्ग इथे राहतो. एक महिला सक्षमीकरणासाठी, म्हणजे तुम्ही आज देखील गृहिणी होतात, घरामध्येच होतात आणि आज सामाजिक कार्यासाठी बाहेर पडल्यात, अशा अनेक गृहिणी या प्रभागामध्ये आहेत. महिला सक्षमीकरणासाठी किंवा त्यांना काही काम देण्यासाठी त्या दृष्टीने तुमचं काय प्रयत्न राहतील पुढे प्रभागामध्ये?
मी महिलांसाठी आतापर्यंत झुंबा क्लासेस, योगा क्लासेस तर मी केलेच आहेत, पण महिलांच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून मी मंगळागौर तर स्थापन केली. त्याशिवाय बचत गट आहेत, नगर परिषद थ्रू बचत गटांचं पण काम मी करत आहे. आणि त्या महिलांसाठी गृहिणी म्हणून त्या आत्तापर्यंत घरात होत्या, तर त्या महिलांनी बाहेर पडून स्वतःसाठी काहीतरी करावं अशी माझी इच्छा आहे आणि मी त्यांच्यासाठी करत राहीन.
महिलांसाठी काम करण्याची पूजाताईंची इच्छा आहे. प्रभागातून मिळणारा वाढता पाठिंबा व्यक्त केला आहे. आता तुम्ही जाता जाता एक लोकांना तुम्ही आमच्या माध्यमातून काय आव्हान कराल? तुम्ही तर मेहनत घेतली आहे, प्रभागामध्ये प्रचार करताय, आजवर तुमचा कामाचा चांगला इतिहास आहे असं म्हणावं लागेल. एक तुम्ही शेवटचं तुम्ही लोकांना काय सांगू इच्छिता तुमच्याबाबत?
की मी 4 वर्ष काम करतो, मी असेन, Saurabh Malushe असतील किंवा शिल्पाताई असतील, आम्ही 3 वर्ष 4 वर्ष तिघंजणं प्रामाणिकपणे विभागामध्ये काम करतो आहे. तर तुम्ही आम्हाला आता आशीर्वाद द्या, पाठिंबा द्या आणि 2 तारखेला सर्व बहुमतांनी आम्हाला तिघांना विजयी करून द्या, एवढंच मी सांगते आणि तुमचा आशीर्वाद मागते.
पूजाताईंनी आशीर्वाद पुन्हा एकदा सर्व मतदारांकडून मागितलेला आहे. इलेक्शन जाहीर झालं की अनेक उमेदवारी अर्ज दाखल होतात. अनेकांच्या मनामध्ये इच्छा निर्माण होते की आपण देखील निवडणूक लढवली पाहिजे. मागील 4 वर्षापासून त्या प्रभागात काम करतायत. दीपक पवार देखील असतील, त्यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून काम करतात आणि या काम केलेल्याचं फळ मतदारांनी द्यावं अशी इच्छा त्यांनी व्यक्त केलेली आहे. कॅमेरामॅन सचिन बोरकरसह Hemant Vanju, Ratnagiri Khabardar.
जनशक्तीचा बुलंद आवाज म्हणजेच ratnagiri khabardar.